नमस्कार सर्व लातूरकरांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना ही दीपावली शुभ जावो ही शुभेच्छा.
साहेब, आज लातूरमध्ये B J P B J पीमार्फत बोललं जातं की देवघरातला देव पावणार, आपली यात भूमिका काय?
देवघरातला देव कोणाला पावलं हे आम्हाला काही माहिती नाही, कारण लातूरकरांना नक्कीच पावलेला नाही आहे. कारण की या लातूरकरांनी सन्माननीय शिवाजीराव पाटील चाकूरकरांना गृहमंत्रीपद दिलं, ते बी केंद्राचं. त्यानंतर ते राज्यपाल झाले याच लातूरकरांच्या मतदान रूपी आशीर्वादामुळं. त्याच लातूरकरांना या चाकूरकरांनी काय दिलं हे उत्तर सर्व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला द्यावं आणि आम्हाला कळवावं की चाकूरकर साहेबांनी लातूर जिल्ह्याला हे हे दिलेलं आहे म्हणून आम्ही चाकूरकरांच्या सुनेंसाठी मतदान मागत आहोत, हे त्यांनी कळवावं. आणि विनाकारण उगाच फेक नॅरेटिव्ह पसरू नये. देवघरातला देव, देवघरातला देव. माझी एक मी एक धार्मिक मानणारा व्यक्ती आहे. जोपर्यंत देवाची प्रचिती येत नाही तोपर्यंत देवाला कुणी मानत नाही, हे आपल्या हिंदू धर्मात सत्य आहे.
प्रचारासाठी आपल्या लातूरमध्ये राजेंचं सभा वगैरे काही आयोजित करणार आहेत का?
लवकरच माझ्यासारख्या सर्वसामान्यावर त्यांनी विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आहे आणि लवकरच काही दिवसामध्ये आपल्याला लातूर शहरामध्ये छत्रपती संभाजीराजे व सहकारी पक्षातील सर्व नेते आपल्याला इथं सभा घेताना दिसतील आणि ताकदीनं परिवर्तन महाशक्ती लातूर शहर विधानसभा लढणार आहे.